अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सत्तेत येताच अवैध स्थलांतरितांवर कडक कारवाईचे संकेत दिले होते. त्याप्रमाणे त्यांनी अमेरिकेत बेकायदेशीर राहणाऱ्या प्रवासी भारतीयांना अमेरिकेच्या लष्करी विमानानं परत पाठवले. अमेरिकेत बेकायदेशीर वास्तव्य करणाऱ्या 104 भारतीय नागरिकांना घेऊन अमेरिकेच्या लष्कराचे विमान बुधवारी अमृतसरमध्ये दाखल झालं. एवढंच नाही तर या नागरिकांना अट्टल गुन्हेगारांप्रमाणे हातात बेड्या घालून आणण्यात आलं. त्यावरून आता जोरदार वाद सुरू झालाय. यावरून सोशल मीडियावर देखील हळहळ व्यक्त केली जाते. देशाचे पंतप्रधान जे स्वतःला 56 छातीचे म्हणून घेतात, त्यांनी रशिया युक्रेन युद्ध थांबवण्यात महत्वाची भूमिका बजावल्याचे अनेकदा भाजपचे कार्यकर्ते आणि नेते मंडळी छाती फुगवून सांगतात. ते भारतीयांना योग्य पद्धतीनं भारतात का आणू शकत नाहीत? अमेरिकन भारतीय आपल्या मायदेशी परतताना त्यांच्या हातात बेड्या आणि पायात साखळदंड दिसल्याने एवढ्या अमानुषपणे भारतीयांना वागणूक दिली. यावरून काँग्रेससह विरोधकांनी केंद्र सरकारवर जोरदार टीका केल्यात. तसंच सोशल मीडियावर देखील आता थेट मोदींनाच सवाल केला जातोय. अनेकांनी मोदी जर रशिया युक्रेन युद्ध थांबवू शकतात, ते आपल्या देशवासियांवर अशी वागणूक दिल्यानंतर कसे काय गप्प राहू शकतात? एका विदेशी विमानाला परवानगी नसताना कसं काय लँडिंग करता येऊ शकतं, असे आता प्रश्न देशवासीय करतायत. बरं, जरी हे नागरिक अवैधरित्या राहत असतील तरीही त्यांना लष्करी विमानानं का पाठवण्यात आलं? हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे? देशातील कोणत्या राज्यातील किती लोक या लष्कर विमानातून मायदेशी परतलेत? त्यामध्ये महाराष्ट्रातील किती लोक आहेत? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. अमेरिकेने भारतीयांना अमानुष वागणूक देत मायदेशी परत पाठवले. हातात बेड्या, पायात साखळदंड बांधून देशवासीय US मधून परतलेत. देशात परतल्यानंतर नागरिकांनी अंगावर काटा आणणारा अनुभव शेअर केलाय. बुधवारी म्हणजेच 5 फेब्रुवारीला अमेरिकेच्या लष्करी विमानानं 100हून अधिक भारतीय नागरिक अमृतसरला परतलेत. या नागरिकांनी आपल्या भीषण प्रवासाबद्दल माहिती दिली. ती माहिती अक्षरशः अंगावर शहारे उभे करणारी आहे. नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार खोट्या दलालांकडून फसवणूक, पैशांचे नुकसान, जीवाला धोका आणि अन्नाची कमतरता यासारख्या अनेक अडचणींना त्यांना सामोरं जावं लागलंय. US मधून लष्करी विमानानं भारतात आलेल्या नागरिकांमध्ये 30 जण हरियाणाचे, 27 जण गुजरातचे, 31 जण पंजाबचे, तसेच महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशमधून प्रत्येकी 3 आणि चंदीगडचे 2 जण आहेत. या सर्व भारतीय नागरिकांना अमेरिकेच्या C-17 या विमानानं परत आणण्यात आलंय आणि प्रवासादरम्यान त्यांचे हात पाय बेड्या ठोकून ठेवले होते. पंजाबच्या नागरिकांना अमृतसर विमानतळावरून पोलीस वाहनांद्वारे त्यांच्या मूळ गावी नेण्यात आलं. विशेष म्हणजे ही कारवाई पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या वॉशिंग्टन भेटीच्या काही दिवस आधी करण्यात आली आहे. दरम्यान पंजाब पोलीस आणि गुप्तचर संस्थांसह विविध सहकारी संस्थांनी निर्वासितांची चौकशी केली, जेणेकरून कोणतीही गुन्हेगारी रेकॉर्ड तपासता येतील.
अमेरिकेत अवैधरित्या राहत असलेल्या 7 लाखांपैकी 104 भारतीयांना अत्यंत अपमानास्पद वागणूक देत विमानात हातापायाला बेड्या घालून भारतात पाठवून देण्यात आलं. भारतीयांच्या पायातील आणि हातातील बेड्या पाहून विरोधकांनी सरकारवर टीका करण्यास सुरुवात केली आहे. अशातच एका अमेरिकन अधिकाऱ्याने लष्करी विमानातून भारतीयांना परत पाठवण्याचा व्हिडिओ अपलोड करत या लोकांना अवैध एलियन्स असं देखील म्हटलंय. US Border Patrol Chief Michael W. Backs यांनी हा व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडियावर पोस्ट करत या बेकायदेशीर एलियन्सना भारतात यशस्वीरित्या परत पाठवलंय. अमेरिकेतून आतापर्यंतचे हे सर्वात लांबचे उड्डाण होते. जर तुम्ही बेकायदेशीरपणे सीमा ओलांडली तर तुम्हाला त्याचे परिणाम भोगावेच लागतील असा इशाराही त्यांनी ट्विट करत दिलाय. त्यांचे ट्विट, हातात बेड्या, पायात साखळदंड असणाऱ्या नागरिकांचे व्हिडिओ आणि फोटो असं सगळं काही सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतंय. या सर्वांमध्ये सरकारवर देखील जोरदार टीका केल्या जात आहेत आणि संसदेत देखील या विषयावरून गदारोळ होतोय. पण संसदेत असा दावा केला जातोय की व्हिडिओत दिसणारे लोक भारतीय नसून कोलंबियाचे नागरिक आहेत आणि अजून एक दावा असा पण केला जातोय की व्हिडिओमधील असणारे नागरिक हे भारतीय नसून ग्वाटेमालचे आहेत. बरं, नागरिक भारताचे असू द्यात किंवा ग्वाटेमालचे असू द्यात किंवा मग कोलंबियाचे असू द्यात, तरी सुद्धा त्यांना लष्करी विमानानं का पाठवलं हा मुख्य प्रश्न आहेच. तर यात सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की त्यांच्या अगोदर पण म्हणजेच बायडन, ओबामा किंवा ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळामध्ये अमेरिकेमध्ये बेकायदेशीर राहणारे जे आहेत त्यांना त्यांच्या देशामध्ये पाठवण्यात आलंच आहे. पण या वेळेला महत्त्वाचं म्हणजे ज्या एका C-17 लष्करी विमानानं भारतीय नागरिकांना मायदेशी परत पाठवलंय त्या C-17 एअरक्राफ्टची प्रति तास $28,500 एवढी कॉस्ट आहे आणि तरी सुद्धा अमेरिकेने एवढा खर्च करून या विमानानं नागरिकांना परत पाठवलंय. यात सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे असं सांगितलं जाते की ट्रम्प हे या एकूणच गोष्टीतून कडक संदेश सर्व देशवासियांना देऊ इच्छित आहेत. ट्रम्प यांनी याआधीही बऱ्याच वेळा देशात बेकायदेशीर राहणाऱ्यांच्या विरोधात आवाज उठवलाय. खरं तर अमेरिका आणि भारत या दोन्ही देशांमध्ये बऱ्याच प्रमाणात देवाणघेवाण ही होतच असते. जितकी गरज भारताला अमेरिकेची आहे तितकीच गरज अमेरिकेला देखील भारताची आहे. येत्या काही दिवसात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ट्रम्प यांना भेटणार आहेत, पण तोपर्यंत या प्रकरणात अजून काय काय अपडेट येतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. बाकी तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.